पाटोदा पोलीस ठाण्यासमोर ओबीसी समाजाने ठिय्या मांडला असून मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर ठिय्या आज नऊ जानेवारी रोजी दुपारी एक वाजता मोठ्या संख्येने नागरिक देखील ठाण्यासमोर उपस्थित होते. पाटोदा पोलीस ठाण्यासमोर ओबीसी समाज बांधवांनी ठिय्या आंदोलन सुरू केले होते. या प्रकरणी मनोज जरांगे यांच्या विरोधात पाटोदा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परभणीच्या मोर्चामध्ये महाराष्ट्र राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात बेताल वक्तव्य केल्याप्रकरणी म्हणून जरांगे पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा अशी मागणी करत ओबीसी समाज बांधव आक्रमक झाले होते. त्यांनी ठाण्यासमोर ठिय्या मांडला होता. अखेर मनोज जरांगे यांच्यावर पाटोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
उपटतो तसं. अरे काय बेटा जरांग्या काय बोलतो, जो डोरा मागल्या माणसावाने. वंजारी समाजच देखणा आणि सुशिक्षित आहे. ज्या वेळेस लातूर वरून नीटची परीक्षा देऊन शंभर पोरं एमबीबीएस होते, युपीएससी होते, एमपीएससी होते, ते ओपन मध्ये जाते आणि ओपन मधून पुन्हा कॅटेगरीत जाते. माझा भाऊ कारकून वरिष्ठ लिपिक मधून पाटोद्याला आला, तो ओपन मधून आला, नंतर प्रमोशन मध्ये कॅटेगरीत गेला. अरे तुम्हाला कायदा तरी कळतोय का कुठल्या जातीतून कसे येते? हाकेंनी सांगितलं ते जरांगे बाया तर सात आठ माणसं धरली की उगाच बोलत
दमानी दमानी
ते यायचे दमानी.
किती वेळा माफी मागितली यांनी, किती वेळा माफी मागायची एवढ्या मला आमदार येतो आणि पुन्हा यांनी मतं दिले नाही. पंचेचाळीस टक्के मतदान त्याला वंजारी समाजाचं पडलंय. गावाची यादी आपल्याकडे आहे आणि तो म्हणतो तीस टक्के माझंच मतदान आहे. अरे एक टक्का घेऊन दाखव आणि उद्या निवडणुकीला उभा राहा. एक टक्का मतदान तुला वंजाऱ्याचं मिळत नसतं. तीस टक्के त्याच्यामध्ये आम्हीच सगळे होतो, आम्हीच सगळे होतो म्हणून तीस टक्के मतदान पडत होतं. तुला मत देऊन सुद्धा तू दुसऱ्याच दिवशी म्हणतो मला या वंजाऱ्यांनी मत दिलं नाही. बरं तरी ठलापाचं नाव घेतलं, त्याला कोणतं तरी बरं नाव घेतलं. त्याचा आता पेपरलाच आलंय वाल्मिक कराडला सुद्धा यांनी आदल्या दिवशी अहो निघल ना. तो कसा सांगतो बुल्याचा सीडीआर काढा, आपण काय म्हणायचं सुरेशचा काढा, सुरेश धसचा काढा आपण म्हणायचं. आणि याच्या पुढे भ्यायचं नाही. एक महिना आपण थोडं शांत राहिलो, एक महिना शांत राहिलो, परंतु त्यांचं हे टॉर्चिंग करणं बोलणंच हे.
ते जरांगेचं तीसच किलो वजन आहे.
अहो तीस किलो आहे, ते तर तीसच किलो आहे. नाही नाही तात्या तसं नाही, ते थरटे हल्ले हो त्याला बोलायचं तिकडे.
आणि लोक पुढे दिसल्यानंतर त्या दुहीचे भान गेलेले येत, ते निव्वळ जातीवर बोलत येत. विशिष्ट प्रवर्ग म्हणजे वंजारी असं सुरेश धसला नेहमी म्हणायचंय. तर त्याचा आपण सर्वांनी निषेध करायचा. आणि आजचा आपला हा गुन्हा साहेबाकडे दिलेला आहे, त्यांनी नोंद लवकर करावा म्हणजे आम्ही उठतो, नसता आम्ही हिथंच बसून राहणार.
माणसं आहोत तुम्ही. माकडांनो, टीव्ही काय बोलता रे? पाटोद्याच्या टेंटवर येऊन बोला. आणि जे सुरेश धस बोलतायत, एकोणीसशे सत्त्याण्णव साली आप्पाही जिल्हा परिषदला उभा होते, सुरेश धस उभा होते. पंडित अण्णांना अध्यक्ष करण्यासाठी दरेकर नानाच्या आघाडीतून सुरेश धस नारायण क्षीरसागर उमेदवार होते. तिथून जाऊन हे उपाध्यक्ष केले मुंडे साहेबांनी, हात येऊन मिरवणूक काढली. सुरेश अण्णाचा जन्म इथं तयार झाला. तुम्ही अण्णा एकोणीसशे सत्त्याण्णव साली नव्याण्णव ला तिकीट जागा बदलून दिली. आपलं तिकीट शिवसेनेचं आपलं विष्णुपंत घोलप यांना जाहीर झालं होतं. मुंडे साहेबांनी जागा बदली आणि सुरेश धसाला आणि प्रकाश सोळंकेला तिकीट मिळाल्यावर तुम्ही कुठं होतात? कोणत्या गोट्यात पडलेला होतात? अरे काय इतिहास! दोन हजार परत तुम्ही धनंजय मुंडेंच्या विरोधात जिल्हा परिषदेला माणसं फोडली. अरे काय बेटा, शरद पवाराला फसितो, कुणा कुणाला फसितो, घरापासून दारापासून फसवणूकच चालू आहे, पोटच्या पासून पाटच्या पोत.